नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण एक काल व्हिडिओ टाकला होता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो सरकारने निर्णय घेतला होता की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता आम्ही एकत्रित टाकणार आहोत आणि त्याच्यामध्ये काँग्रेसचे जे प्रदेश सरचिटणीस आहेत त्यांनी आक्षेप घेतला होता की निवडणुकीमध्ये हे असं पैसे टाकून हे मतदान आपल्याकडे वळत आहेत, तर ते पैसे म्हणजे आचारसंहितेचं उल्लंघन होत आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी ते न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये मिळणार का नाही हे त्यांना वाटत होतं. तर त्यांच्यासाठी आज एक आनंदाची बातमी आलेली आहे आणि ती बातमी काय सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळं चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत खरी आणि योग्य माहिती पोहोचली जाते. आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता हा आजपासून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करायला सुरुवात होणार आहे. जानेवारीचा हप्ता आगाऊ देण्यात येऊ नये असंही निवडणूक आयोगाने सरकारला इशारा दिलेला आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता तुम्हाला आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. स्क्रीनवर बघू शकता, मेसेजही यायला सुरुवात झालेली आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट. डिसेंबर महिन्याचा जानेवारीमध्ये हप्ता वितरित करण्यात येत आहे आणि आजपासून बँक खात्यामध्येही जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, जानेवारीचा हप्ताही निवडणूक झाल्याच्या नंतर देण्यात येईल, आचारसंहितेचं उल्लंघन करणार नाही असंही सरकारने सांगितलेलं आहे आणि निवडणूक आयोगाचाही आदेश असल्यामुळं सरकारनं पैसे टाकायला सुरुवात केलेली आहे. हा अपडेट कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला पैसे जमा झालेत की नाही हे पण सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.